बऱ्याच मान्यवरांनी सुरुवातीला या ठिकाणी आल्यानंतर सांगितलं की आम्हाला डाएटची भीती वाटते, आमचं नाव टाकलं गेलं तर आम्हाला त्रास होतो. परंतु मला माझ्या पूर्ण आयुष्यात डाएटची कधी भीती वाटलीच नाही, कारण याच डाएटमध्ये एकोणावीसशे एक्क्याण्णव ते त्र्याण्णवला मी डी एड केलं. एक शिक्षक म्हणून जे काही चांगले संस्कार लागतात ते सगळे या डाएटमधूनच मिळाले. तदनंतर दुसरा एक चांगला प्रसंग माझ्या आयुष्यात आला, तो म्हणजे दोन हजार सोळा सोळा सतरा आणि सतरा अठरा या दोन वर्षात विषय सहाय्यक म्हणून या डाएट परिवाराचा सदस्य म्हणून मला काम करता आलं. या विचारपीठावरील सर्व मान्यवर यांच्या संपर्कात दोन वर्ष राज्यस्तर तर जिल्हास्तर याच्यामधला दुवा म्हणून काम करण्याचा अनुभव या मान्यवरांच्या माध्यमाने मिळाला. त्याबद्दल डाएटचं मनापासून आभार मानतो. मला आजच्या या दोन प्रश दोन ठिकाणी दोन वेगवेगळे प्रमाणपत्र मिळाली. एक तर अध्ययन प्रक्रियेचं व्यवस्थापन आणि दुसरं व्हिडिओ निर्मिती कार्यशाळा. आपण.